अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादांनी या ठिकाणी सभागृहामध्ये जो विषय मांडला
ताई बसा, असं काय करताय?
त्याला सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी या सजेमध्ये वाढ करावी अशा प्रकारची भूमिका मांडली. मला औरंगजेबाच्या विरुद्ध, औरंगजेब त्याचं समर्थन कोणीही करू शकत नाही. तो नालायक होता, तो बदमाश होता, त्याची एकूण कारकीर्द जी पाहिली तर या देशातील महाराष्ट्रातील असा माणूस सापडणार नाही जो औरंगजेब हा नाव सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. जे मुस्लिमामध्ये सुद्धा औरंगजेब नाव ठेवताना लोक घाबरतात. त्याला कारवाई केली, ती कारवाई वाढवून मिळावी याबद्दल अजिबात माझं समर्थन आहे. ऐका ना, तुम्ही काय ठेका घेतला काय? आमचा ऐका ना, ज्यावेळेस सुधीर भाऊ बोलत होते त्यावेळेस आम्ही बोलत होतो काय? आता मला सांगा अध्यक्ष महोदय, अबू आझमीनी केलेलं वक्तव्य त्याच्या सजेत वाढ झालीच पाहिजे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे महाराष्ट्रात जो जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार की नाही? हे कारवाई होईल की नाही? यांनी अपमान केला की नाही? कोरटकरावर कारवाई होणार की नाही?
ठीक आहे. सन्मान्य सदस्य,
सोलापूरवर कारवाई होणार की नाही?
सन्मान्य सदस्य खाली बसा.
सगळ्यावर कारवाई व्हावी. महाराजांचा अवमान करणार.